सरकारे बाजूला. शा आईला सकाळ सकाळी हे ट्रॅफिकचा ताप भेटतो ना.
चिखला पाण्याच्या एवढ्या गाड्या घेऊन कुठं जाता?
गाड्या ना चिखलामध्येच. <laughs> महाराजांचे जे किल्ले आहेत ते किल्ल्याला किल्ल्यासारखं राहू द्या ना, पिकनिक स्पॉट का बनवताय? उकारड्यावरती तिथं मोर दिसतो, दिसला का? तिथे बघा, गेला गेला, उडाला उडाला. शाळेत जाऊन शिकायचं, शिकायचं तर काय, पण मस्ती जास्त होते लहान मुलांची. कडच्या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, कडच्या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जस्ट आता मी 2 किलोमीटरच्या मागे आपली राईड स्टार्ट केली आणि आपल्या गुल्लकच्या पोटामध्ये थोडीशी भर टाकली, म्हणजेच पेट्रोल टाकलं. टाकी आपली फुल केलेली आहे. आजचा कार्यक्रम तर तिचा एकदम सेट झालेला आहे. आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर कसं काय मंडळी, आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा कार्यक्रम असा आहे, मढे वॉटरफॉल बघण्यासाठी चाललेलो आहे. म्हणजे मढे घाट, पाबे घाट हे दोन्ही घाट एकाच रस्त्यावरून एक्सप्लोअर करता येतात. आता मी सध्या आहे चांदणी चौकमध्ये. घरापासून निघाल्यापासून काय ब्लॉग केला नव्हता. मी विचार केला की चला पहिलं पेट्रोल वगैरे टाकूया, गुल्लकचं पोट फुल करू आणि थोडंसं कसं म्हणजे थोडंसं मूडमध्ये यायला थोडासा वेळ लागतो ना. वाजलेत सकाळचे 8, म्हणजे 7:55. मी सकाळी लवकर उठलो होतो, निघायचीच वेळ आणि थोडा थोडा पाऊस चालू झाला, त्यामुळे मला काही निघता आलं नाही लवकर. काही निघायचं एकच कारण आहे, तुम्हाला ट्रॅफिक वगैरे कमी मिळतो आणि ज्या स्पॉटवरती तुम्ही जाताय म्हणजे 1-2 तासाच्या रेडियसमध्ये जर असेल, जोपर्यंत क्राऊड होत नाही त्या जागेवरती तोपर्यंत तुम्ही पोहोचून जाता. तोच एक ॲडव्हान्टेज आहे, म्हणून मी लवकर निघणं प्रिफर करतो. सो मित्रांनो, जे डेस्टिनेशन आज आपण एक्सप्लोअर करणार आहे पाबे घाट आणि मढे घाट, सो त्याबद्दल थोडंसं बोलूया. पाबे घाट आणि मढे घाटला जाण्यासाठी तुम्हाला 4 ठिकाणाहून रस्ते आहेत. पारजेपासून आहे, नसरापूरवरून आहे, एक भोरवरून आहे आणि एक अंगुळच्या साईडने आहे. असे काही 4 रस्ते तुम्हाला वेल्हेमध्ये निघतात डायरेक्ट आणि वेल्हेपासून सरळ तुम्ही काय ते 8-10 किलोमीटरचा पुढे असेल मढे घाटला जॉईन करतात. आपण आता जो रस्ता घेणार आहे तो वारजेच्या नियर बाय इकडून घेणार आहे, तो की खडकवासला डॅम करून वरती डायरेक्ट वेल्हेमध्ये निघतो आणि वेल्हेपासून सरळ मढेघाट. येताना विचार केलाय की मुठा नदीच्या तिकडून पानशेत करून त्या साईडने डायरेक्ट पिरंगुटमध्ये किंवा घोटावडे फाट्यावरती निघायला येऊ, असा एक सर्किट करायचा आजचा असा प्लॅन आहे. सरकारे बाजूला. शा आईला सकाळ सकाळी हे ट्रॅफिकचा ताप भेटतो ना, डोक्याचा भुगा होऊन जातो, राईडचा मूडच निघून जातो राव. पुणेकरांचं दुःख मित्रांनो तुम्हाला कळणार नाही. तुम्हाला पण हे ट्रॅफिक दाखवून मला काय भेटणार आहे आणि तुम्ही पण बोर असाल. सिंहगड रस्त्याला भेटूया. तर मित्रांनो, अशक्य सुंदर खडकवासला डॅम माझ्या राईट साईडला तुम्ही बघू शकता. आणि हा यार, तसं पण आपल्या ब्लॉगमध्ये मी खडकवासला डॅम तुम्हाला काय दाखवला नाही कधी. सो थोडा वेळ थांबूया आपण 10 मिनिटं. चहा प्यायची इच्छा होती पण इथे एकही दुकान उघडं नाही आहे. आहे आहे
या चिखला पाण्याच्या एवढ्या गाड्या घेऊन कुठं जाता?
गाड्या ना चिखलामध्येच <laughs> मातीमध्येच घेऊन जायच्या गाड्या. हा, फिरायला.
शर्यत लागते का?
शर्यत पण लागते ना.
मग आता घेऊन कुठं चाललं?
आता असंच चाललो मी, मढेघाटला चाललोय. हा, मढेघाटला आता शर्यत नाहीये, पण असतं शर्यत वगैरे तेव्हा जातो.
मग नंबर येतात का?
नंबर येतात जो चांगला करतो.
तुझा आला का?
नाही, मी आतापर्यंत शर्यतीत हे नाही केलं, नाही आलं नंबर म्हणजे. ओके, तर मित्रांनो हा बघा मस्त असा खडकवासला डॅम आणि 1 कप ऑफ टी. मस्त ना, मस्त असा शांत जागा आहे. तुम्ही फॅमिलीसोबत वगैरे येऊ शकता इकडे आणि एन्जॉय करू शकता. तुम्ही ओळखलं नसेल मला गावशी, एकदा मागं नाही का जाताना मी इकडे तुमचा व्हिडिओ बनवलेला बघा.
पोरं बरीच होती ना?
हा, 4-5 जण होतो आम्ही. भजी वगैरे घेतलेली बघा,
ठीक आहे.
है ना. <laughs> म्हटलं मग परत तुमच्याकडेच जाऊया.
सुट्टी आहे का?
हा, सुट्टी आहे.
गुरुवार.
हा, चला येऊ का? मी सिंहगडचा ब्लॉग बनवला होता तेव्हा ते त्यांना ब्लॉगमध्ये घेतलेला आणि त्यांच्या इथं चहा भजी वगैरे खाल्लेले. तेव्हा माझ्याबरोबर विशाल होता, जय होता आणि स्वप्नील होता. सो आज तर मी एकटाच आहे. हा बघा खडकवासला डॅम, पूर्ण पाणी वरती आलेलं आहे. नाहीतर उन्हाळ्यामध्ये ना पाणी वगैरे खाली असतं, तर लोकं खाली पण जातात, बट आता पूर्ण पाणी जवळ आलेलं आहे आणि पूर्ण डॅम पाण्याने खचाखच भरलेलं आहे, त्यामुळं खाली कोण जाऊ शकत नाही आता. तर मित्रांनो बघितलं आता तुम्ही, त्या ठिकाणी आपण आता चहासाठी थांबलो होतो. मावशीने मला तर काय ओळखलं नाही, पण मी जेव्हा त्यांना ओळख सांगितली की मावशी मी तुमच्याकडे पहिलं पण चहा भजी खायला आलो होतो. सिंहगडचा ब्लॉग जो आहे जो मी पहिल्या चॅनलवरती टाकला होता, सो त्या ब्लॉगमध्ये त्यांना मी घेतलं होतं. तो ब्लॉग त्यांना जेव्हा दाखवलं तेव्हा त्यांनी ओळखलं, तिघं चौघं जण तुम्ही आला होता. तो अशाच काही ट्रॅव्हलमध्ये मेमरीज बनत राहतात, त्यासाठी ट्रॅव्हल करत राहा. हे बघा मित्रांनो, वेल्हे 27 किलोमीटर, 500 ते 19, सिंहगड 10. आता मी सध्या डोणजे गावामध्ये आणि हा जो ही जे समोर कमान दिसते, इकडून तुम्ही गेला तर डायरेक्ट सिंहगडला जाऊ शकता. आणि इकडून आपल्याला राईटला जायचं आहे डोणजे गावातून, जेणेकरून वेल्हेला आपण निघू डायरेक्ट. वेल्हे फक्त इथून 27 किलोमीटर आहे. वेल्हे पोहोचण्याच्या अगोदर आपल्याला पावे घाट पण लागतो. लेफ्ट साईडला बघा तुम्हाला तो सिंहगड किल्ला दिसेल, तो तिकडे ढगांमध्ये धुक्यांमध्ये हरवलेला आहे, बट त्या साईडला तिकडे सिंहगड किल्ला आहे. नेहमीच आपण तिकडे जात असतो. सिंहगडचा ब्लॉग पण आपण पहिल्या बनवलेला आहे, पण तो पहिल्या चॅनलवरती बनवलेला आहे. जर वेळ मिळालाच तर या चॅनलवरती पण मी सिंहगडचा एक ब्लॉग टाकेल.
पुण्याजवळील सगळ्यात जवळील किल्ला म्हटलं तर सिंहगड असेल, त्यामुळं खूप जास्त प्रमाणात तिथे गर्दी असते. आणि आता तर सध्याची कंडिशन अशी झाली तिथे की पिकनिक स्पॉट झालेला आहे, पिकनिक स्पॉट. मला ती गोष्ट आवडत नाही. महाराजांचे जे किल्ले आहेत ते किल्ल्याला किल्ल्यासारखं राहू द्या ना, पिकनिक स्पॉट का बनवताय? किल्ल्यावरती दुकानं आहेत जे की मला तरी पर्सनली नाही आवडत की किल्ल्यावरती खाण्यापिण्याची किंवा असे काहीच दुकानं नसावीत, किल्ल्याच्या बाहेर असावीत किंवा किल्ल्याच्या जिथं बेस आहे तिथं असावीत, जेणेकरून लोक किल्ल्यावरून थकून बिकून आल्यानंतर किंवा किल्ल्यावरती जाण्या अगोदर त्याचा आनंद घेऊ शकतात खाण्यापिण्याचा, नाही का? तुम्हाला कितपत योग्य वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा रस्ता मी कधी एक्सप्लोअर केला नव्हता. भावेघाट 18 किलोमीटर, पानशेत 17 किलोमीटर. सो हा इकडचा जो रूट आहे वेल्हेपर्यंतचा, हा मी आतापर्यंत एक्सप्लोअर केला नव्हता. सो तेच आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. माझ्या मी फ्रेंडला एक रात्री कॉल केला होता की रोडची कंडिशन कशी आहे विचारण्यासाठी. सो त्याच्याकडून मला असं कळालं की रोड तर चांगला आहे, कारण की जिथं जिथं काम चालू होतं ते पण ऑलमोस्ट आता होत आलेलं आहे. सो थोडासा खराब आहे आणि बऱ्यापैकी चांगला आहे. सो let's see, बघूया, आपण आज एक्सप्लोअर करणारच आहे. उजव्या साईडला पूर्ण डॅम दिसतोय मला. डॅमच्या बाजूनेच हा रस्ता आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की हा बघा डॅम आणि हा सुंदर असा रस्ता, रिंग करण्याजोगा रस्ता आहे. बट या रोडवरती रहदारी जास्त असल्यामुळे ती गोष्ट आता सध्या नाही करायची आपल्याला. रस्ता तर चांगला आहे, पुढचा माहीत नाही, पण आता सध्या तरी थोडी आपण करूया. जास्त तर आपल्याला काही एक्स्ट्रीम कॉर्नरिंग वगैरे करता येणार नाही, कारण की आपली गुल्लक कॉर्नरिंग नाही तर दगडां दुगडांवरती पळणारी आहे. हो, मला इकडूनच एक छोटासा वॉटरफॉल दिसतो. I don't know आता तो कोणता वॉटरफॉल आहे आणि तिथे कसं जाऊ शकतो, बट आपल्याला तिथे जायचं नाहीये, कारण की आपलं आजचं डेस्टिनेशन आहे मढेघाट. इथून जर दाखवता आला तर दाखवतो नक्कीच तुम्हाला. नाही नाही यार, मला वाटलं वॉटरफॉल आहे तो, तो तर टावर निघाला. पांढरा पांढरा शुभ्र वॉटरफॉल सारखा असं वाटलं टावर आहे, सॉरी वॉटरफॉल आहे, पण तो टावर होता. काय कलाकारी आहे रे, महाल आहे, मस्त असा महाल बांधलेला आहे. कोरीव काम आहे बहुतेक, म्हणजे दगडातलं असेल किंवा सिमेंटमधलं किंवा POP मधलं असेल, पण सुंदर अशी बनवलेली कलाकृती. जस्ट आता मला एका ठिकाणी मागे मोर दिसला. तो मोर आता तिथे काहीतरी खाण्याचं काम करतो त्याचं, बट तो तिथं जर असेल तर नक्कीच तुम्हाला मी आता दाखवेल. तो बघा, तो बघा उकारड्यावरती तिथं मोर दिसतो, दिसला का? ते बघा, ते बघा तिथे, ते बघा.
गेला गेला, उडाला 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 उडाला. जबरदस्त, भारी भारी भारी, मस्त. <laughs> आपण लकी आहेत या गोष्टी बाबतीत. तो असू शकतो तिथे आता, बट आता आपण तर आतमध्ये जाऊ शकत नाही. काय नशीब आहे राव आपलं, म्हणजे प्रत्येक राईडवरती काही ना काही आपल्याला बघायला मिळतंय, काही ना काही एक्सपिरियन्स करायला मिळतंय. आणि ही गोष्ट तुम्हाला घरातून बाहेर पडल्याशिवाय एक्सपिरियन्स करायला मिळणार नाही. त्याच गोष्टीसाठी तुम्ही घरातून बाहेर पडा आणि एक्सप्लोर करा. बट मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या ब्लॉगमध्ये आपल्याला जो हिडन रूट आपण एक्सप्लोर केला होता प्रवासाला जाण्यासाठी, सो त्या राईडमध्ये मला एक मुंगूस दिसला, परत एक खारकुंडी दिसली आणि पानकोंबडी दिसली. हे तीन प्राणी दिसले होते. खंडी ब्लॉग जो मागचा ब्लॉग टाकला मी, त्या ब्लॉगमध्ये मला एक नाही तर दोन वेळा मला मुंगूस दिसला होता आणि या राईडमध्ये आपल्याला मोर दिसलाय. सो I don't know ही काय गोष्ट आहे माझ्या बाबतीत, बट मी लकी समजेल स्वतःला, ही गोष्ट आपल्याला अनुभवायला मिळाली. कोणती मीटिंग चालली तुमची? हे लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे. <laughs> चला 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 चला, लपडा झाला, लपडा झाला. <laughs> मी तिथे थांबलो. आता मी थांबलो यासाठी कारण की मला येतानाच बघून ते लोक माझ्यावरती भुंकायला चालू केले होते आणि म्हणून मी थांबलो. जर तुम्ही फास्ट नेली त्याच्याकडून, त्या कुत्र्यांपासून, तर तुमच्या मागे ते चेसिंग करायला बघणार आणि भुकत राहणार. म्हणून मी थोडीशी गाडी स्लो केली आणि थांबलो त्यांच्यापाशी. तर तेव्हा एकदम सगळे शांत झाले. <laughs> आज रोडची तारीफ करत होतो आणि रोडने आपली दाखवली अवकात, दाखवली अवकात. आ शाळेतली मुलं बघा ना, शाळेत जाताना <laughs> काय मजा असेल ती लहानपणी, मस्त ग्रुप. ए पिंट्या, शाळेतल्या मित्रांसोबत मस्त गप्पा गोष्टी करत शाळेत जायचं, शाळेत जाऊन शिकायचं. शिकायचं तर काय, पण मस्ती जास्त होते लहान मुलांची. बट एक ती गावची शाळा असते ना, ती एक वेगळीच मजा असते. पावसाचे थेंब आपल्यावरती पडायला चालू झालेले आहेत. पावसाने आपलं स्वागत केलेलं आहे. काय बोलू आता तेच कळत नाहीये. तुम्ही विचार करता असाल की व्हिडिओ संपत आला तरी अजून मढेघाटला पोचला ना हा, तर त्याच्या मागचं कारण असं मित्रांनो की पाऊस आला होता मध्ये आणि पाऊस आल्यानंतर मी गोप्रो काढून टँक बॅगमध्ये ठेवला होता आणि तुम्ही बघता जॅकेट पण घातलं आहे. सो गोप्रो आपला भिजू नये म्हणून टँक बॅगमध्ये ठेवला. पाऊस गेला, त्याच्यानंतर परत टँक बॅगमधून काढून हेल्मेटला माउंट करत होतो गोप्रो. तर हेल्मेटचा जो माउंट आहे तोच तुटला आहे. <laughs> म्हणजे सकाळपासून मला एक स्ट्रॉंग इन्स्टिंक्ट येत होती की जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ राईडला. बट मी विचार केला चल ठीक आहे, आहे वेळ तर जाऊन येऊया, एक्सप्लोअर करूया आणि <laughs> काम झालं. सो आता इथून पुढे तर मढेघाट एक्सप्लोअर करायची इच्छा नाही आहे माझी, बिलकुल इच्छा नाही आहे. कारण की गोप्रोचा माउंटच तुटला आहे, तर गोप्रो माउंट करून काय फायदाच नाही आहे. सो ना मोठं व्लॉग होणार आहे, तर दाखवतो तुम्हाला कसा तुटला आहे तो. हे बघा, हा माउंट आहे, हा गोप्रोचा माउंट आहे. आणि इथे बघा, दिसतंय का तुम्हाला, हा जो माउंट लावायचा हा जो हे असतो, आपण जो एमसील लावून इथे माउंट एकदम फिक्स केला होता. तर जेव्हा मी पाऊस गेल्यानंतर जो गोप्रो लावत होतो तर कट करून आवाज आला, तेव्हा बघतोय तर हे माउंटचं छोटासा पार्ट तुटला. तर मग आता इथे गोप्रो प्रॉपर माउंट होणारच नाही एका साईडने. आणि मला असं वाटतं आता ह्याचं काहीच काम नाही, हे पूर्ण कट करून आपल्याला सेकंड माउंट करावं लागेल. सो काय बोलू आता, <laughs> it's okay, ठीक आहे, जो होता है अच्छे के लिए होता है असं म्हणतात ना, तर तेच मी मानेल आणि ही राईड इथपर्यंतच ठेवेल, कारण की पुढे जायची बिलकुल इच्छा नाही आहे. सो जो पण ब्लॉग आत्ता तुम्ही बघितला तो तेवढाच ठेवेल. भेटू अशा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. Till then keep dreaming, keep chasing.